अकोल्याच्या गीतानगर परिसरात वाव किड्स लिटील स्कॉलर या नव्या शाळेची उत्साही सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांचे औक्षण व सरस्वती पूजनाने पहिला दिवस साजरा झाला. आधुनिक सुविधांनी युक्त शाळेचा भविष्यातील शैक्षणिक दर्जा ठरेल. अकोला शहरातील भारतीय भवन रोडवरील गीतानगर येथे वाव किड्स लिटील स्कॉलर या नव्याने सुरू झालेल्या शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे औक्षण व सरस्वती पूजनाने शाळेचे संचालक श्री दीपक सोनटक्के, प्राचार्य सौ वैशाली सोनटक्के, शिक्षिका सौ निकिता रेवेकर, कुमारी कल्याणी डाकोडे व मदतनीस सौ किरण खर्चेवार यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रवास शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी पालकवर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता. शाळेची संपूर्ण इमारत रंगीबेरंगी फुग्यांनी आणि आकर्षक सजावटीने नटवण्यात आली होती. शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे येथे विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक खेळणी, शिक्षण सामग्री आणि सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे या सुविधा उपलब्ध आहेत. वाव किड्स लिटील स्कॉलर ही संस्था सव्वीस राष्ट्रीय पुरस्कारांची मानकरी असून चार आंतरराष्ट्रीय सदस्यत्वांसह देशभरात चोवीस राज्यांमध्ये तीनशे ऐंशीहून अधिक शाळा चालवत आहे. अकोल्यातील ही शाखा मुलांना गुणवत्तापूर्ण आणि आधुनिक शिक्षणाची हमी देणारी ठरणार आहे.